नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की इथून पुढे आता अमेरिका ठरवणार सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की इथून पुढे आता अमेरिका ठरवणार सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. पण इथून पुढे अमेरिका कशा पद्धतीनं ठरवणार सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की इथून पुढे आता अमेरिका ठरवणार सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. पण इथून पुढे अमेरिका कशा पद्धतीनं ठरवणार सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा आणि अमेरिका असं काय करू शकते की ज्याच्यामुळे अमेरिकेच्या हातानंच इथून पुढे सोयाबीनचे बाजारभाव हे बदलू शकतात. चला, हे सगळं आजच्या व्हिडिओत तुम्हाला सविस्तरपणे समजावून सांगणार आहे. याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हीच आपल्या सर्व कास्तकार बांधवांना कळकळीची या ठिकाणी नम्र विनंती. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश. पण अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये जो टॅरिफ संघर्ष सुरू आहे त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड कोसळलाय. कारण अमेरिकेच्या सोयाबीनचा सर्वात मोठा खरेदीदार हा चीन होता आणि चीनने अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याच्यावरती 15% आयात शुल्क वाढवले. याच्यामुळे झालं असं की आता अमेरिकेतील शेतकरी मित्र हा सोयाबीनची पेरणी करण्यापासून दूर जातोय. लक्षात घ्या, 1 मे पासून अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही सुरू होत असते आणि जर 1 मे पासून अमेरिकेमध्ये सुरू झालेली सोयाबीन पेरणी ही प्रचंड घटली तर भविष्यामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात प्रचंड गॅप निर्माण होऊ शकतो. आणि याच्यामुळे अमेरिकेतील पेरणी कशी राहते यावरती सोयाबीनचं भविष्य अवलंबून आहे. म्हणजे इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव हा 100% अमेरिकाच या ठिकाणी ठरवणार याबद्दल शंका नाही.
आता जर प्रचंड या ठिकाणी सोयाबीनची पेरणी घटली तर बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारात 12 ते 13 डॉलर प्रतिबुशेलपर्यंत जाऊ शकतात आणि यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव देखील 5000च्या आसपास पोहोचला तर काहीच आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. पण एवढं खरं, इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव व त्याची दिशा 100% अमेरिका ठरवणार याबद्दल शंका नाही. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजचे व्हिडिओ मानतो मनापासून खूप खूप आभार.